शेगाव तालुक्यातील तीन गावात 45 ते 50 नागरिकांची अचानक केस गळती, टक्कल पडत असल्याने नागरिक झाले भयभीत, अज्ञात आजाराने एंट्री केल्याची शंका. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात तीन गावात जवळपास 50हून अधिक व्यक्तींना अचानक केस गळती होत असून काही दिवसातच त्यांचे चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. हा अज्ञात आजार नेमका कोणता आहे याबाबत सर्वच अनभिज्ञ असल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. तर गावातील नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात आजाराने थैमान घातले असल्याचे समोर आले. गावातील कुटुंबाचे कुटुंब या व्हायरसच्या बळी पडत आहेत. सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. या गावामध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी केली जात असून ग्रामस्थ वापरात असलेले पाण्याचे नमुने घेण्यात आले असून तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. पाण्याचा अहवाल आल्यावरच कळणार आहे की नेमके याचं कारण काय.
येते, चला मी भेटतो.
हा, द्या द्या.
ॲक्च्युली आज आम्ही बोंडगाव आणि भोनगाव या दोन ठिकाणी भेट दिली. जिल्हा आरोग्य अधिकारी, मी जिल्हा साथरोग अधिकारी, आपले त्वचारोग तज्ज्ञ आणि THO madam यांच्यासह संपूर्ण MO मंडळी आणि अशी टोटल आपली 20 ते 25 जणांची टीम होती. तर ऑलरेडी आपलं 2 दिवसांपासून तिथे सर्वेक्षण सुरू आहे. 2-3 दिवसांपासून तिथल्या लोकांचे केस गळतीच्या समस्येबाबतचं आपल्या PSCला आणि आपल्या THO कार्यालयात लोकांनी निवेदन दिलं होतं की आमच्याकडे अशा अशा पद्धतीचे रुग्ण सापडत आहेत. तर त्या अनुषंगाने सर्वेक्षण आपल्या टीमनी सुरू केलेलं होतं की कुठे पेशंट आहेत आणि त्यांची केस हिस्ट्री घेतली. तर त्या केस हिस्ट्रीमध्ये असं काही विशेष आढळून आलेलं नाही. त्यामुळे मग आज आम्ही सर्व जिल्ह्याची टीम तिथे गेलो असता आमच्या असं निदर्शनास आलं की लोकांच्या डोक्यावरील केस हे पॅची प्रमाणात म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात जात आहेत आणि हाताने जर त्याला ओढण्याचा प्रयत्न केला तर ते निघून येतात. तर हे होण्यामागे अनेक कारणं असतात. तर ते नेमकं कारण काय असावं याचा शोध घेण्यासाठी आपले जे त्वचारोग तज्ज्ञ आपण तिथे घेऊन गेलेलो होतो त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बायोप्सी घेतली, म्हणजे त्या केसांच्या मुळाचा आणि त्वचेचा नमुना तपासणीसाठी घेण्यात आला आणि तो आपलं जे GMC आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला, या ठिकाणी तपासण्यासाठी पाठवण्यात आलेला आहे. तो तपासल्यानंतर त्याचा जो रिपोर्ट येईल त्यासहच आपण ऑलरेडी कालही पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते, जैविक आणि रासायनिक, आणि आजही काही नमुने आपण जैविक आणि रासायनिक तपासणीसाठी पाठवलेले आहेत. त्या उपरही जर काही शंका राहू नये म्हणून जर काही लीड वगैरे सारखे जर काही हेवी मेटल्स जर त्या पाण्यामध्ये असण्याची शक्यता असेल तर हे तपासण्यासाठी आपण काही पाणी नमुने हे पुण्यालासुद्धा पाठवणार आहोत. ज्यावेळेला हे सर्व रिपोर्ट्स आपल्याकडे प्राप्त होतील त्यावेळेलाच आपलं कन्फर्म डायग्नोसिस होईल. सद्य परिस्थितीत आपण PHCच्या यमोंना सूचना दिलेल्या आहेत की जे पण पेशंट सापडतील त्यांचं सर्वेक्षण नियमितपणे सुरू ठेवा. जे रुग्ण सापडतील त्यांचं रक्ताच्या तपासण्या करून घ्या, इतर त्यांची केस हिस्ट्री लिहून घ्या आणि त्यांना जे सध्याचे लक्षणं आहेत की खाज येणे, केस गळणे, याप्रमाणे खाज कमी करणारी औषधे, केस गळू नये म्हणून, आणि जे फंगल इन्फेक्शन आहे ते अँटीफंगल अशा पद्धतीचा उपचार तात्काळ आपण सुरू करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत.
आतापर्यंत किती गावातील आणि किती नागरिक या आजाराने बाधित झालेले आहेत?
आतापर्यंत जवळपास 6 गावामध्ये, तालुक्यातील एकूण 6 गावांमध्ये 55 ते 60च्या दरम्यान रुग्ण बाधित असल्याचे आमच्यापर्यंत माहिती आलेली आहे.